लिहून येते कसं तोडून फिल्टर तरी बरं होता. तर आम्ही आलो आहे बघा कुठं, याच्यात सगळं उलटं दिसतंय. काय नाही ते हे का तोडलं मावशी जरा सांगा तुम्ही व्हिडिओमध्ये.
हे या पोरांना दात घासण्यासाठी तोडलेलं आहे. आता हे मुलं यानेच दात घासणार आहेत.
चला होईल का पण येईल जागा होईल ना?
जमेल का हे?
एवढं मोठं नाही लागत.
जमल?
ए, तुला पण ना, ए, जिला जिला पण एक पाहिजे ना.
तुला पण पाहिजे ना?
नाही, ह्याचे.
ये नको मला मोठं. जाऊ तुम्ही पण जरा मदत करा जरा व्हिडिओमध्ये या. हे जा दीपाली तू पण जा. लोक बोंबला नाही ना ना. हे बघा हे हावरे लोक मुंबईचे, दाता घासायला यांच्याकडे कॉलगेट महाग येते ना खूप, त्याच्यामुळे हे लिंबाचा पाला तोडतात ते बघा. दहा रुपयाचा कॉलगेट घेऊ शकत नाही बघा. तू का लांब लांब चालली अशी? काय रे
ए पण बोलू दे इकडे. ऊन खूप आहे.
थांबा, हे पिल्लू बघा ना, ते पिल्लू बघा ना कसं भुगतंय, किती बारीक आहे एवढं उन्हात, त्याला पण ऊन लागत असणार.
कुठून आणलं ते मांजरी?
हो हो चल ये ये.
हे काय हा सुमसाम रस्ता. थांबा
या गावामध्ये ऊन भरपूर आहे, पण खूपच ऊन आहे.
दीप नाही अजून ऊन यायचं बाकी आहे. आताशी किती वाजले? आता बॅक होऊन जाईल हे.
ते लिंबाचे झाड भरपूर आहेत.
नऊ वाजले, नऊ.
हम्म पण ऊन लय लागतंय,
आता दात हां ऊन लागते.
काय
पण छान वाटतंय या गावामध्ये येऊन, छान वाटतंय, खूप मजा येते.
हां बरं वाटतंय, मजा येते. अजून आताशी फक्त लिंबाची हे काडी तोडून मजा केली, अजून लई मजा करायची बघू.
फोटो फोटो व्हिडिओ.
हा खोटं खोटं. थोडीशी दात घासतो मग. बघा आम्ही दात घासायला काढलेत, दात नाही काढलेत, ब्रश ब्रश काढले.
हे बघा ब्रश काढले, ब्रश काढले दात घासायला.
आता बघा दीपाली कशी घा घासून दाखवून. दीपाली घास. हो कसा आवाज काढला घासा घासताना
खूप कडू आहे रे. शी. नको बाबा,
वास किती मस्त येतो ना.
लयच डेंजरस आहे.
अरे दात खराब नाही होत लवकर, कीड लागलेली जाते लगेच.
गोबरचा वास येतो, गोबरचा वास.
कडू आहे ना. किती
पाहिजे कुणाला गुलमंजन?
काय आहे ते? नाही बाबा.
नको ते झोप हे घेईन तर झोपन इथं रस्त्यात.
मग मी फेकते एवढं आता, कुठं बांधून ठेव.
कोलगेट आणलं असतं तर घासलं.
मी कोलगेट मला जमतच नाही.
लाल
तेव्हा तर संध्याकाळ झाला असतं.
लाल मिरची पण नाहीये ना.
काढायचं पण मिक्स लाल. ए खाली बघा घाण.
म्हणजे पाहिजे तुला, तुला पाहिजे?
हम्म.
माझ्याकडे आहे.
हे लय कडू लागतंय रे.
जरा फोन पकड रे, मी काढतो. पकड. हे आहे दंतमंजन बघ. हम्म पॅकिंग आहे.
मंजन पण दाखवतो व्हिडिओ मध्ये. मी तर गुणमंजन करते.
हम्म.
चला दे दे घेऊ का? घास जातो.
बस झालं आता.
दात चमकले का नाही दाखवलं नको काय हो?
हा लोक म्हणणारे येडे आहेत का रे?
हे नवीन घेतलंयस काय?
हां यांनी दात वाईट झाले माझे.
हम्म पप्पा मला म्हणतात आण एखादं असं की ज्यांनी दात वाईट झालं पाहिजे.
हम्म. नाही होतं यांनी शनिवारचा बसतो पण तो.
हम्म होता ना रात्री,
हम्म.
पण आपल्याला उशीर होत होता ना. छान लागतं याची भाजी, मस्त लागते काळ्या उडदाच्या शेंगाची.
हो.
घ्या अशा. हम्म
थांबा जरा, गाडी येते. संपलं
आजूबाजूला घर नसते तर गेलो असतो आणायला.
हा ना
आगायला
घर.
घ्यायला.
घ्यायला
हा याच्यात नाही घ्यायला.
हे रे काय ते उडीद काढा शेंगा ते कसल्या.
उडदाच्या का काळे उडीद माहित का?
तेच ना, मैदावर लागतात ते, मैदावर लागतात.
हा हा पण याची भाजी, हा पण याची भाजी
खरंच लागतात का?
का टाकतात पण?
छान लागते.
भूतपाटी नाही आलं पाहिजे म्हणून.
आमच्याकडे राई टाकतात, मोहरी असते ना ते टाकतात, कारण असं म्हणतात ते मोहरी उचलत उचलता येत नाही, ते सगळं जमा करत करत त्यांना यावं लागतं.
हम्म सकाळ होती आणि सकाळ झाली की परत टाकायला लागतं है ना?
हम्म मैयत जेव्हा नेतात ना तेव्हा ते मोहरी टाकत जातात.
नाही. हम्म. आमच्याकडे सोयाबीन टाकतात.
बघ आता
आणि ते पे नाही का बॉडी नेल्यानंतर ते गव्हाच्या पिठामध्ये ते हे करतात.
ते प- हा कसं काय छापतो ते काय माहिती.
मी मेहंदी दाखवते.
हा येतात. माझ्या मामा मामाच्या ह्याच्यामध्ये गाई आलेली माहितीये.
<laughs>
हम्म, असं कसं येतं काय माहिती.
हा ते
हे तर ते कुंकू टाकून किंवा राख हे करतात
हळद
दिवा लावतात ना.
आणि
कुंकू टाकून,
हा
रात्रीचं त्याला झाकून ठेवतात.
हळद कुंकू आणि पीठ.
झाकून ठेवतात देवावर. अक्षय अजून किती लांब आहे?
ये ना ते.
हिरव्या मुंगाच्या आणि हिरव्या उडदाच्या डाळी, हे शेंगांची भाजी आणि तुरीच्या तुरीच्या त्या थंडीत येतात त्या एवढ्या छान लागतात ना. आणि हिरवे चणे आमच्या इथं तर तेच बनवतात. आताच माझी मम्मी तशीच बोलली, उडदाच्या डाळी उडदाच्या शेंगाची भाजी मस्त.
आम्ही श्री एकमुखी दत्त मंदिरामध्ये आलो आहे आणि तिथं मंदिराच्या पाठीमागे महादेवाचं मंदिर आहे बघा, किती मस्त आहे. काय मस्त सुगंध येतोय.
श्री शिवाय नमस्ते. हे अशोक सुंदरी माहिती आहे, हे अशोक सुंदरी शंकराची.
हम्म. पायावर नाही घेतलं अजून पाणी. तू घे, तू घे. आम्ही आता जेवायलाच बसलोय म्हणावं. नाश्ता नाही ना, जेवण नाही, जेवायला बसलो आम्ही.
जेव जेवणाच बसले.
बघा दीपालीच्या धुंदीत, आम्ही आमच्या धुंदीत मंदिरामध्ये. मंदिर एकदम मस्त आहे. बघू आता काय काय आणलं डब्यात, आपण बघूया बॅक कॅमेऱ्याने.
ऊन लागलं,
डोकं
डोक्यात लय ठणकलं माझं.
असं दाखवून बॉटलामध्ये मध्ये ठेवल्या बघा यांनी, कॅमेरा देत पण नाही. दाखवा भेंडी. अरे संपली, थोडी पण नाही.
हा मग ते रात्रीच आहे, रात्रीच मी म्हटलं खराब होईल सकाळपर्यंत.
हम्म, याच्यात शेंगदाण्याची चटणी बघा किती मस्त आहे. दीपाले
फोनवर बोलते.
पाले
ए खातो का? या इथे.
हे घ्या आपल्या चपाती.
हा हा कर. हम्म चला पुढे जायचं अजून, लांब आहे अजून सुट्टीची मावशी.
चला आता जेवण झाल्यावर मी परत चालू करतो कॅमेरा. बाय. हे बघा आवळा तोडलं ते कसं, हे बघा आवळा, बघा आवळा,
हम्म.
निघते का? चल बस झाले, एवढं कोण ना खाणार आहे.
बघा आवळे काढले झाडावरून, कच्चा आहे थोडा, पण काय करणार आम्ही हावरे ते कच्चे पण खातो. पाठीमागं आहे ना, दाखवा आवळे दाखव ना, तोडले दाखवा.
अरे मी दिसत नाही. आवडा.
आता फक्त एक किलोमीटर अंतरावर मर्डी हे गाव आहे आणि कानिफनाथाचं मंदिर आहे.
तुरट लागतोय लय.
दीपाली मुश्काय मारली मला,
मी नाही मुठ मारत.
म्हणजे तुम्ही दीपाली मम्मी पुचक पुचक कोण करते?
काय मी
बी आहे ना त्यावरती, कच्चीच आहे.
कसं लागतंय
मी खाऊन नाही राहिली. काय करून राहिली माहिती का? इथं फक्त दाताखाली तर कुचते तसा रस ते घेतला, पण लय फायदा करतो हा आवडा.
हे बघा, बसायला किती मस्त शीट आहे इथं, आम्ही बसू पण नंतर. हे चिंचा आहे झाड,
हम्म, घे ना घे ना पाला घे खा.
हा पाला बघा असं तोडायचा,
हम्म.
असा हा पाला तोडला, असं खाऊन बघायचा.
ए ऐक ना, कोडा कोडा घे, कोडा कोडा घे. हा
हम्म हल्लीच मजबूत आहे. कवळं द्या कवळा,
हे बघ, हा हा पाला खा बघ.
पकड फोन.
हा
बघा आयुर्वेदिक आहे आमची हे मावशी, म्हणून त्यांना आणलं सांगते. आजारी ताप वगैरे आला, थंडी ताप आला वाटेमध्ये, तर हे आयुर्वेदिक आम्हाला पाला येतं असं असं आणि आम्ही असं खातो.
हा
बघू खाऊन कसं लागतं.
हे बघ, हे चिंच घे, हे चिंच घे, चिंच घे, मस्त लागते ते.
बास की.
हं. अरे आता हे आवडे आवडे सु हे सुरेश आवडे.
लय मस्त लागतं हे चिंच, लय मस्त लागतं. त्याच्यापर्यंत जाईल व्हिडिओ.
हे बाबा तेवढं कट करजो.
जाऊया हापसा बरं, बघूया का पाणी.
हे पाणी आहे आपल्याकडे आहे ना.
हातपाय
हे
बोरिंगचं पाणी ते.
धुवून, हातपाय धुया, मस्त लागतंय पाला.
चला, कशाला टाइमपास करताय.
आंबट आंबट याची भाजी बनवली पाहिजे, चटणी पाल्याची. काय आहे का अजून तोडण्यासारखं?
हा अजून याला हे नाही आले.
सीताफळ गेला, पपई गेली.
नारळ नाही आले.
हा.
अजून ते लय वर जायचंय तेव्हा येतील
हे कढीपत्ता बघ, हे कढीपत्ता बघ किती मोठा आहे.
कुठे कुठे कुठे?
हे बघ,
हा, हे काय समोर.
हां हे बघा कढीपत्ता.
पूर्ण कढीपत्ता आहे तो.
फोडणी दे हो, डाळीला फोडणी द्यायला होईल ना तुम्हाला कामाला.
अरे हा ना आपल्या इथलं भेटतं त्याच्यापेक्षा छान आहे. माझ्या मम्मीच्या इथं आहे ना असं झाड, तिने आता तोडलं पण, त्याच्यामुळे सगळ्या घराच्या खाली पडलंय.
अजून काय आहे का तोडायला?
दिवाळ असते ना, दिवाळच्या खाली पण तोडलं. एवढा छान वाटत होता गावच्या कढीपत्त्याचा ना.
अक्षय, आपल्याला तीन तास
हे काय तोडतात ते बघा. ओ खाला इधर देखो. द्या बरं, काय तोडलं काय पण ते
तन्मन घुगऱ्या
तन्मन घोगऱ्या. हे बघा घोगऱ्या दिसते का? हे बघा मावासारखं ते कसं म मळतं ते बघा.
खा,
हे खा तन्मन घोगऱ्या खा जरा, बघू खाता.
खाऊन बघ पहिला, खाऊन बघ, फेकू नको. हे घे, एकदम एकदम खा.
फुलासारखं वास येतोय, फुलांसारखं वास येतोय.
आ अरे तू खा, छान लागते. हम्म याच्यात बी,
कडू लागतंय.
मी खाऊन मध्ये तर बेहोश बेहोश पडलो मी, मला किडनॅप तर केलं बघा. तुम्हाला सगळं माहिती आहे.
याच्यात बिया आहेत, मला चालत नाही हे खायला बियाची वस्तू.
हा
ये मग आपण हे काय ते मुगाने हे नाही का काय आता कच्चे ते कसा कसा लागा लागले चव त्याची, पण कडू लागते जरा.
नाही, मला याची चव नाही आवडली. ते पहिलं होतं त्याची मस्त लागली. आता आम्ही पोचत आहे.
आज येतोय का नाही?
चिंचेचं झाड चिंचेचं झाड
झालं झालं झालं. आता आम्ही कानिफनाथाच्या मंदिराजवळ पोचलो.
कुठे गेलं मंदिर?
या साईडला आलो. मंदिर दाखवतो मी. आलं हे बघ किती जवळ मंदिर आहे.
हे वरती बघ काय आलंय,
कोण आले? तर अजून पण आहे.
विठ्ठल.
हा आहे ना. तर आम्ही आलो आहे कानिफनाथाच्या मंदिराच्या गडावर आणि ही मूर्ती बघा.
सेल्फी काढून घे मामा पण हेच खालून घे.
दिसतंय का उन्हात?
हां, एका याच्यामध्ये दोन करतो ग्लास. करा जरा बघवा, दाखवा. हे बघा असं करत बरं धुतलं नाही. हां हां, कारण हा ग्लास वीस रुपयाला एवढीचा, आपल्या इथं भेटतो दहा रुपयाला, पंधराला, पंधरा ना दहा, दहाला जेवढं भेटतो ना, हां दहाला. तर आम्ही असे पैसे वाचवतो. तर मग तुम्हाला दाखवतो अजून कोण कोणी.
माहिती नाही पडत आहे इथं.
बघा गरमले इथं, किती ऊन हाय. हे बघा,
तेवढ्यात पोट नाही भरलं, मग परत घेतलाय.
मग पहिले वीस रुपये घेतलं पाहिजे होतं ना.
हम्म?
नको आता, माझं पोट भरलेलं नाही. किती दिले तुम्ही?
न साठ झाले ना.
एक मिनटं. आता दर्शन पण झालंय, खाऊन पिऊन पण झालंय. आता आम्ही निघालो धामणगावला. बघा बस पूर्ण खाली, आता सीटा भरायची वाट बघायची. किती गरम आहे. संजय कुठे गेला? हाय, ही दीपाली बघा, दीपाली आणि दीपूची मम्मी. दीपालीची मम्मी नाही. कसं वाटतं म्हणजे गरम किती आहे, काय वाटतंय काय?
खूपच गरम आहे इथं.
पावसाचा महिना, पाऊस तर नाही,
पाऊस नाही आहे म्हणूनच गरम होतंय.
थोडं फार तरी पाऊस आला.
आणि आणि तिकडे फिरव, तिकडे फिरव.
आणि आणि
फिल्टर बघून पुन्हा काळाच लागला.
<laughs> हे व्लॉग आहे ना, माझ्यात ओरिजिनल येणार.
अच्छा,
चला आता गाडी कधी भरणार माहीत नाही. मग आता धामणगाव देवीला उतरायचं.
किती गरम आहे.
टेम्पो बसलो आम्ही बघा, टेम्पो कुठे चालले
धामणगाव, धामणगाव.
बघा, टेम्पोतून उतरली. काय
काय आलं?
मी आलो आहे धामणगावच्या देवीला. बघा धामणगाव देवीचं दर्शन झालंय. आता आम्ही दुसरा टेम्पो पकडलाय. हे बघा दुसरा टेम्पो.
किती भारी वाटतंय आता, मस्त वाटतं ना आता, मस्त वाटतं, हवा लागते ना. हा ये बघा, आमचा स्पेशल टेम्पो आहे हा, स्पेशल.
त्यांना येत
ते लांब आहे ना.
नाही
कोण एवढं त्यांना घेऊन बसलाय, कशी येणार मी?
नाही येणार नाही ताई. बघा व्यवस्थित.
हे बघा टेम्पो पण तुझी मम्मी
हा? काय आलं?
एक आठवण आहे, आठवण. असं वाटत नाही आता उन्हाळा आहे, एकदम मस्त हवा लागते. माझे केस बघा किती मस्त उंच झाले, केस कलर केला करत राहून गेला माझा. आता बरं वाटतंय, असं हवा लागला. किती गरम, किती गरम.
झाले तुझे लावायची मेहंदी
टाइम नाही भेटला ना.
काय
आम्ही आता टेम्पोतून उतरलोय, स्पेशल टेम्पोतून. बघा आता चाय प्यायला निशा काळी. हा
राम केलं.
बघा आता आम्ही टी प्यायला बसलो. टी एस टी एस टीपेक्षा टेम्पोमध्ये मजा आली है ना, मस्त वाटतं. एकटंच काय बडबड करतो मी.
हे बघा पाय कसे भाजले. या कुटुंबात जाऊ आपण. तर आम्ही पोहोचलो फायनली मंदिरामध्ये. आता मस्त वाटतं ना, थंड थंड. चार्जिंग लाव मोबाईलला मस्त, मग निघू. काय अवतार झाला आता मस्त. बघा
नाही, हे लागले.
मस्त वाटतं, थंडगार वाटतंय.
पाय लागल म्हणून लांब लांब करून चालते.
आलं आलं हॉल आलं. आता मस्त हॉलमध्ये पसरू थोडं.
ये, ती कामाख्या देवीचं काय आहे ते कुठे आहे?
ते तिथं लांब आहे, खाली बघ. बघ आता कुठं टाकली असं. मला वाटत नाही आहे ना, म्हणजे हॉल आहे ना मस्त.
तिथं पण बसू शकतो ना.